Om Puri यांनी आपल्या अभिनयानं उत्तमोत्तम भूमिका वठवल्या आहेत. सिनेसृष्टीत येण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला. त्यावेळचा हा एक किस्सा. त्यावेळी एका सिनेमात Om Puri नकारात्मक भूमिका साकारत होते. हा चित्रपट Om Puri यांच्या गावाजवळील एका सिनेमागृहात लागला होता. आपल्या परिसरातील कलाकार या सिनेमात आहे अशी बातमी लोकांना लागल्याने तिथं चांगलीच गर्दी झाली. अशातच एक दिवस ओम यांचे वडील चित्रपट पाहायला गेले. व्हिलन साकारत असलेले ओम यांची एंट्री झाली त्यावेळी थिएटरमधून एक जण मोठ्याने ओरडला, आ गया हरामजादा. इतरही काही लोक ओम यांच्या पात्राबद्दल वाईट साईड बोलत होते. पुढे जाण्याआधी सांगतो, हा video P S makeup studio यांनी स्पॉन्सर केला आहे. लेडीज ब्युटी आणि मेकअपसाठी त्यांच्याकडे अनेक सर्व्हिसेस उपलब्ध आहेत, त्यासाठी कॅप्शन चेक करा. तर ओम यांच्याबद्दल नकारात्मक शेरेबाजी ऐकून त्यांचे वडील निराश झाले. आपल्या मुलाला शिवीगाळ होते, त्याच्याबद्दल चांगलं बोललं जात नाही, ही बाब त्यांना अजिबात सहन झाली नाही. आणि पुढे मग त्यांनी Om Puri यांचा सिनेमा थिएटरमध्ये कधीच पाहिला नाही. पण आपला मुलगा चांगलं काम करतो याबद्दल मात्र त्यांना अभिमान वाटायचा. आपण Om Puri यांचे अभिनय केलेले कोणते चित्रपट पाहिलेत कमेंट करून सांगा.